नमस्कार आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे ज्येष्ठ महिन्यात मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असते त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल त्यामुळे उपवास करणाऱ्याला चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागेल चला तर मग जाणून घेऊया अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत कधी आहे त्या दिवशी गणेश पूजनाची वेळ कोणती चंद्र अर्घ्याची वेळ कोणती आणि चतुर्थीच्या व्रताचे महत्त्व काय आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी दोन हजार चोवीस कधी आहे तर यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्णपक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनटांपासून सुरू होईल ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपेल अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे चला तर मग शुभ मुहूर्त काय आहे ते पाहूया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत श्रवण नक्षत्र आहे त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त चार वाजून पाच मिनिटांनी ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि पूजेसाठी शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास फलदायी ठरते या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा त्यानंतर ओम गण गन, गणपतय नमः या मंत्राचा एकषाठ वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा श्री गणेशाला प्रार्थना करावी पूजा करतेवेळी लाल वस्त्र परिधान करावं श्री गणेश मूर्तीला प्रथम पाण्यानं आणि नंतर पंचामृतानं म्हणजेच दूध दही तूप मध आणि साखरेच्या मिश्रणानं स्नान घालावं त्यानंतर पुन्हा पाण्यानं स्नान घालावं गणेश चालिसा गणपती स्तोत्र गणपती अथर्व शीर्ष किंवा मंत्र म्हणावेत श्री गणेशाला वस्त्र घालावं त्यानंतर मूर्तीला शेंदूर चंदन दुर्वा फोल किंवा हार घालावा धूप लावावा त्यानंतर श्री गणेशाला मोदक मिठाई गूळ आणि फळांचा नैवेद्य दाखवा नारळ आणि दक्षिणा द्यावी कुटुंबियासोबत श्री गणेशाची आरती करावी त्यानंतर हातात फूल घेऊन पुष्पांजली अर्पण करावी शक्य असल्यास गणेशाच्या मूर्तीला एकच प्रदक्षिणा घालावी यानंतर श्री गणेशाला साष्टांग गण नमस्कार करावा या दिवशी श्री गणपतीची पूजा करताना तुळशीचा वापर करू नये अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा फलाहार पाणी दूध किंवा फळांचा रस घ्यावा व्रतानुसार सर्व नियमांचं काटेकोर पालन करावं तसेच या दिवशी गरजू लोकांना धन आणि धान्य दान करावं गाईला अन्न किंवा हिरवा चारा खायला द्यावा शक्य असेल तर एखाद्या गोशाळेला देणगी द्यावी सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतीचं पुन्हा एकदा पूजन करून संकष्टी व्रतकथेचं पठण करावं सायंकाळी पूजेवेळी श्री गणेशाला चंदनाचं गंध लावावं आणि मोदक किंवा मोतीचूर लाडूंचा नैवेद्य दाखवावा चंद्रोदय झाल्यानंतर अंगारखी चतुर्थी व्रत सोडावं हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो हनुमानाची ही पूजा फलदायी अंगारकी चतुर्थीला श्री गणपती सोबतच श्री हनुमानाची पूजा केल्यास ती विशेष फलदायी मानली जाते या दिवशी व्यक्तीने शेंदूरचा टिळा लावल्यास कुंडलीतल्या मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची मनोभावी पूजा केल्यास संबंधित व्यक्तीच्या जीवनातील सर्व विघ्न संकट दूर होतात आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते श्री गणपतीला आद्य देवता असंही म्हणतात तो बुद्धी बळ आणि विवेकाची देवता आहे अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीचं व्रत देखील केलं जातं अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातल्या सर्व चतुर्थींचं फल मिळतं आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतो श्री गणपतीचं हे रूप संकटमोचक मानलं जातं त्यामुळे त्या, त्या दिवशी हनुमानाची पूजा केली जाते मंगळ ग्रहाने श्री गणेश प्रसन्न व्हावेत यासाठी कठोर तपश्चर्या केली होती म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असा आशीर्वाद श्री गणपतीनं मंगळाला दिल्याची कथा प्रचलित आहे